Hi YouTube family, Rani Dahiphale ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. श्रावण सोमवार, श्रावण महिना लागलेला आहे. उद्या आहे पहिला श्रावण सोमवार आणि उद्या भावाचा उपवास पण आहे. तर आपल्याला फुलाचे हार लागणार आहेत, तर त्यासाठी आपण एवढे स्वस्तिकचे फुलं घेतलेले आहेत. महादेवाला पांढरं फूल खूप प्रिय आहे, त्यासाठी हे एवढे स्वस्तिकचे फुलं घेतलेत. आजच आपण मस्तपैकी फुलाचा हार तयार करणार आहोत, कारण की उद्या गडबडीमध्ये होत नाही. आज तयार करून घ्यायचे. मस्त कॅरीबॅगच्या पिशवीमध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालते किंवा तुम्ही कॅरीबॅगमध्ये ठेवलं तरी चालते. कारण की आपल्याला एकशे आठ बेल, स्वस्तिकचे फुलं किंवा दुसरे कोणचे पण पांढरे फुलं, चाफ्याचे म्हणा किंवा दुसरे कोणचे फुलं असतील ते सुद्धा चालतात. हे पहा, असे मस्त आपल्याला सुईमध्ये असे ओवून घ्यायचे आहेत. सहज सोपा आहे हे हार, कुणाला पण जमे जमता येईल, करता येईल, काही जास्त काही अवघड नाही. हे पहा, मी थोडंसं ओवले गेलेले आहे तर किती सुंदर दाट दिसत आहे हे हार. आणखीन तुम्हाला दाखवते, आपल्याला चार फुलाचा गुच्छ तयार करायचा आहे. खूप सुंदर दिसतो. हे पहा, अशा पद्धतीमध्ये. चला तर मग असाच आता आपण हे हार का करून घेऊ पूर्ण.
हे पहा मस्तपैकी हे पहा आपण अशा पद्धतीमध्ये स्वस्तिकच्या फुलाचा हार तयार करून घेतलेला आहे उद्या महादेवाच्या पिंडीला वाहण्यासाठी असा आहे. तर आता आपण आपल्या स्वस्तिकच्या फुलाचा हार तर तयार झालेलाच आहे. आता आपण तयार करणार आहोत वस्त्रमाळ. त्यासाठी हे पहा असा कापूस आपण नीट करून घेतलेली आहे, मस्तपैकी नीट झालेला आहे. तर आता आपण वस्त्रमाळ तयार करून घेऊ. चला मग हे पहा असा कापूस घेतला मस्तपैकी. आपल्या फुलवाती तर आधीच तयार आहे, पण आपल्याला वस्त्रमाळ राहिली होती तयार करायची. मला जशा पद्धतीमध्ये वस्त्रमाळ लहान मोठी साईज जशी म्हणजे करायची तशा पद्धतीत करता येते. फक्त असा कापूस आधी नीट करून ठेवून द्यायचा. फक्त सोमवारच्या दिवशी वाती किंवा वस्त्रमाळ केल्या जात नसल्यानं त्याच्या आदल्याच दिवशी हे करून घ्यायचं किंवा सोमवार सोडून तुम्ही वाती करू शकता. कापूस जर चांगला असेल तर मस्तपैकी वस्त्रमाळ तयार होते. हे माझी वस्त्रमाळ एकदम छोटी छोटी आहे, मला छोटीच करायची असल्यानं तुम्ही जाड जाड सुद्धा घेऊ शकता कापसाची अशी जाडसर, पण मला छोटी करायची असल्यानं मी छोटी छोटी घेत आहे, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. हे पाय हे एक अशी केलेली आहे मी एकदम छोट्या साईजची. आता जाड जाड साईजची करून घेते, पहा तुम्ही. मी तुम्हाला आधी पण म्हणलेलं आहे ज्याच्या त्याच्या आवडीनुसार वस्त्रमाळ दिसती करतं. जाड करू वाटली जाड करायची किंवा छोट्याशा करायच्या असतील तर छोट्या.
पहा अशा पद्धतीमध्ये मी हे पण जाड केलेले आहे. तर चला मग आता मस्तपैकी आता आपण कुंकू लावून घेऊ. कुंकू आणि आपण असं कुंकाने आणि हळदीने मस्त त्याला मधात हे करून घेऊ. मस्तपैकी हे पहा अशा पद्धतीमध्ये तयार करून घेतलेले आहे. हे पहा दुसरी पण जी आपण छोटी तयार करून घेतली होती ना ते पण घेतलेली आहे. खूप छान दिसते अशी वस्त्रमाळ मस्तपैकी. त्यात बेल, फुलाचा हार, हे वस्त्रमाळ मस्तपैकी असा हळदीने आणखीन हे करून घ्यायचं, कारण हळदी कुंकू लावल्याशिवाय आपली वस्त्रमाळ तयार होतच नाही. यूट्यूब फॅमिली, तुम्ही व्हिडिओ कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता मला सांगत जा. व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलेला आहे, व्हिडिओ मी कोण्या कोणचे टॉपिकवर बनवू कोणचे नाही ते तुम्ही मला सांगा म्हणून. पहा किती मस्त अशी नाजूक हे वस्त्रमाळ दिसत आहे सुंदरपैकी. आणि ही एक आपण तयार केलेली आहे जाड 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 पद्धतीमध्ये. आणि हे मस्त असा फुलाचा हार हा किती सुंदर दिसत आहे. सगळं मी दाखवते तुम्हाला एकदा. बेल आणायचाच आहे, बेल नाही सध्या. हे पहा अशा पद्धतीमध्ये हे सर्व आपण तयार करून घेतलेलं आहे. फुलाची वस्त्रमाळ आणि फुलाचा हार आणि कापसाची वस्त्रमाळ.
व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कसे नाही यूट्यूब फॅमिली कमेंटमध्ये सांगत जा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि कोण्या टॉपिकवर बनवायचे ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. चला तर मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटू. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या.